पोहोचले थोडीशी कदर करा तुम्ही भावाने हाताला धरून फरफटत ओढत नेलं जिथे गाईचा गोठा होता ना त्या गोठ्यामध्ये नेलं श्रीमंती फार गरिबी वाईट असते भा पैसा माणसाचे नाते तोडतो आईच्या नंतर निस्वार्थ प्रेम करते आपल्यावरती ती फक्त बहीण असते दादा मला सगळ्यांना एक सुंदर प्रसंग घडलेली घटना सांगायची आहे कधीतरी कोणाचं प्रारब्ध जर असेल बहिणीचं प्रारब्ध तिच्या भाग्यावरती जे लिहिलेलं असेल बस तिला ते भोगावं लागतं भाऊ श्रीमंत असेल अथवा गरीब असेल पण नातं फार श्रीमंत असतं आपले मन फक्त गरीब आणि श्रीमंत झालेत सध्याच्या काळात माणूस पैशानं श्रीमंत असला पाहिजे हे मनाचा जा, मनाला झालेला आजार आहे आपल्या माणसा प्रॉपर्टीनं श्रीमंत असला पाहिजे माणसानं चांगले कपडे घातले पाहिजे माणसाकडे सगळ्या काही गोष्टी गाडी धन दौलत सगळं असलं पाहिजे हे माणसाच्या मनाला झालेला आजार आहे सगळ्यात श्रेष्ठ नातन श्रीमंती जर कोणती असेल तर ती आपण जपलेली नाती आहेत एका भावानं बहिणीचं अगदी लग्न लावून दिलं आई वडील जिवंत तो होते तोपर्यंत तो बहिणीचं लग्न एक ती एक बहीण आहे दोघे जण एक बहीण एक भाऊ पण बहिणीचं असं की बहीण एका गरीब घराण्यामध्ये गेली गरीब घर होतं गरीब कुटुंब होतं रोज जर कष्ट केले रोज जर काम केलं तरच खाण्यासाठी भेटायचं दिवसभर काम केले आणि आठ दिवस काम केले तर कुठं रविवारीच्या दिवशी किराणा घेऊन यायचे नंतर त्यांचा उदार निर्वाह चालायचा त्या बहिणीला दोन मुलं झाली पण जसं की भाऊबी झाली रक्षाबंधन आले रक्षाबंधन आल्याच्या नंतर त्या बहिणीला वाटत होतं की माझ्या भावानं माझ्याकडे राखी बांधण्यासाठी यावं अपेक्षा कोणतीच नाही काही नाही देऊ दे मला पण जशा गावातील सगळ्या मुलींचे भाऊ सगळ्या माझ्या मैत्रिणीचे भाऊ राखी बांधण्यासाठी आलेत ना तसं तसं हिचा हुंदका दाटून यायचा वाट पाहायची घर अगदी गावाच्या एका कोपऱ्याला होत रस्त्यावरती कमीत कमी दिवसात चार फेऱ्या मारायची माझा भाऊ आता तरी येईल माझा भाऊ रा आता तरी येईल राखी बांधण्यासाठी वाट पाहिली बहिणीनं पण रक्षाबंधनच्या दिवशी भाऊ काय आला नाही कित्येक वर्ष लोटून गेले बहिणीला अपेक्षा होती की भावानं कधीतरी फोन करून विचारावं दहा बारा पंधरा वर्ष झाले पण भाऊ फक्त बहीण गरीब आहे म्हणून विचारायला तयार नव्हता बहिणीची विचारभूसही करत नव्हता की तुझे मुलं बरे आहेत का ताई तू बरी आहेस का तुझी तब्येत बरी का प्रश्न करावे लागतात का कोणत्याच कसल्याच प्रकारची विचारपूस तू भाऊ कधी करत नव्हता दहा पंधरा वर्ष झाले नातेवाईकातच दिलेली बहीण होती पूर्ण गाव नाते नातेवाईक होत भावाच्या मुलीचं लग्न ठरलं भावाच्या मुलीचं लग्न ठरलं आणि ज्या वेळेला गावातल्या शेजारी लोकांना पत्रिका आणून दिली ना शेजारच्या बाईला वाटलं हिला पत्रिका दिली नाही हिचा भाऊ अजून देखील हिच्यावरती नाराज आहे हिच्यावरती रागवलेला आहे पैसा एवढा वाईट आहे दादा की पैशामुळे नाटी तुटतात पहा गरिबी असेल गरिबी फार वाईट असते माणसाची पण पैसा एवढा दुश्मन आहे की पैसा नाते तोडतो माणसाचे जोडत नाही कधी गरीब बहिणीची लाज वाटायची भावाला लग्नासाठी बहीण मुलगी अगदी मोठ्या घरी दिली पण बहिणीला आमंत्रण निमंत्रण दिलं नाही त्यांना पहिला आठवलाच नाही पण या बहिणीला आठवायचं जेव्हा माझा दादा लहान होता ना गावामध्ये कोणी जरी काहीतरी खाण्यासाठी आणून दिलं आईनी वडिलांनी काहीतरी एखादा घास खाण्यासाठी दिला ना कधीच त्या बहिणीनं भावाला टाकून तो घास कधी खाल्ला नाही स्वतः खाताच नाही आला तिला भावासाठी काढून ठेवायची वडिलांनी कधी कधी चॉकलेट आणून द्यावेत सगळ्या चुलत भावाला बहिणीला मावस भावाला सगळ्याला चॉकलेट दिलं एक चॉकलेट बहिणीच्या हातात आद भाऊ लहान आहे भाऊ लहान आहे म्हणून बहिणीनं दोन तुकडे केले पण आयुष्यभर कधी त्या बहिणीला दोन समान तुकडे करता नाही आले दादा एक तुकडा मोठा करा एक छोटा जो मोठा आहे ना तो भावाला खाण्यासाठी द्यायचे निस्वार्थ मनानं प्रेम करायची भावावरती शेजारच्या बाईला वाटलं एवढं प्रेम करते दिवसांतलं कमीत कमी चार पाच वेळा माझ्यासमोर भावाची आठवण काढते तिच्या भावाला आठवण होत नसेल का मुलीच लग्न ठरवलंय मोठ्या उत्साहात बहीण लग्न करण्यापासून जशी गावी आली आहे जशी सासरी आली आहे तिचे विचारपूस करण्यासाठी आजपर्यंत तो भाऊ कधी आला नाही तिच्याकडे आपणच मधला नात्याचा दुर्वा मिटून टाकू स्वार्थ प्रेम यांच्यामध्ये परत एकदा नव्यानं आणून देऊ असा शुद्ध हेतू एक विचार त्या मैत्रिणीने केला विचार तिच्या मैत्रिणीने केला जी पत्रिका तिला आणून दिली होती ना स्वतःच नाव खोडलं आणि त्या मैत्रिणीच्या जिचा भाऊ होता ना तिचं स्वतःच नाव टाकलं तिच्याकडे पत्रिका घेऊन आले अगं राधा ना ताई अगं तुला माहिती का म्हणे का अग खूप आनंदाची बातमी तुला सांगणार आहे आजपर्यंत तो आनंद कधी तुझ्या आयुष्यात भेटलाच नाही अशी आनंदाची गोष्ट आहे ग कोणती बातमी आहे तुझ्या भावाच्या मुलीच लग्न ठरलंय मग अगं गावात सगळ्या लोकांना पत्रिका दिल्या तू बाहेर गेली होती घरामध्ये कोणी नव्हतं म्हणून तुझ्या भावानं माझ्याकडे पत्रिका आणून दिली आहे ढळढळ नाव खोडलं दिसत होत पण पांघरून घेतलं एड्याच त्या बहिणीनं बहिणीला आनंद झाला पत्रिकेला कवटाळून घेतलं आणि उड्या मारायची स्वतःच्या पतीकडे आली ऐका ना आजपर्यंत लग्न झाल्यापासून माझा भाऊ कधी माझ्याकडे आला नाही पण आज माझ्या भाजीचं लग्न ठरलंय मला पत्रिका आणून दिली ती पत्रिका त्या मालकानं ना वाचली नाव खोडलेलं ढळ दिसत होत पण तिच्या भावनेचा आदर केला त्या मालकानं सांगितलं जा तुझ्या भावानं पत्रिका दिली तुला पण एक गोष्ट लक्षात ठेव आपल्याला सांगण्यासाठी स्वतः भाऊ नाही आला अपमान झाल्याशिवाय नाही राहणार जाऊ तिथे माझं तू नये सांगितलं स्वामी तुम्हाला तर कधी हेच वाटत माझ्या भावाबद्दल तुम्ही कधी चांगले बोललेच नाही आजपर्यंत बारा पंधरा वर्ष झाले तो भाऊ भेटण्यासाठी आला नाही पण तरी सुद्धा स्वतःच्या मालकातून भावाबद्दल चुकीचे शब्द ऐकू शकत नाही ती बहीणच असते माझ्या भावाबद्दल कधी तुम्हाला चांगलं बोलताच नाही आलं न काय येऊ तुम्ही पण मी जाणार तुझा मी तुला नाही म्हणत नाही ग पण तुझा अपमान होईल तुझा भाऊ तुझा अपमान करेल माझं मन नाही जाऊ नको पण तुझी इच्छा आहे ना मी घर सांभाळतो तू विनदास जा लग्नासाठी ज्या वेळेला ती ताई मुलाकडे येते बाळांनो आज शाळेत जायचं नाही का आपल्याला आपल्या मामाकडे जायचंय दहा पंधरा वर्षाच्या नंतर लहानपणापासून आईच्या मुखातून कधी मामा हा शब्दच बाहेर पडला नव्हता आज मामा हे वाक्य ऐकलं हा शब्द ऐकला लेकरांना सुद्धा आनंद झाला पण लेकरांना एवढंच ठिकाण असतं पहा मामाचं गाव म्हटलं ना लेकरांना आनंद आनंदाने राहो ज्या इच्छा आपले जे कोडे इकडं पूर्ण होत नाहीत ना त्या इच्छा आपल्या मामाच्या घरी पूर्ण होतील लेकराला एक छोटीशी गोष्ट हवी असते आई आपल्याला मामा आहेत हो बाळा आपल्याला मामा आहेत मामाच्या घरी जायचं आपल्याला आपल्या मामाच्या मुलीचं लग्न आहे त्या लग्नासाठी जायचं आपल्याला तिथं गेलो ना आपण गरीबी होती बा कधी चटणी आणि भाकरी याच्याशिवाय दुसरं खाण्यासाठी भेटलंच नव्हतं त्या आईने सांगितलं बाळांनो आज तुम्हाला लग्नाला लग गेलो ना आपण तुम्हाला तिथे जिलेबी भेटणार आहे खाण्यासाठी <सथ Charles Young> तुम्हाला तिथे बालुशाही खाण्यासाठी भेटाल जे आजपर्यंत गोड तुम्ही कधी खाल्लंच नाही ना असा खाऊ तुम्हाला आज त्या लग्नात खाण्यासाठी भेटणार आहे लेकर उड्या मारायला लागली मामाच्या गावाला जायचं आहे मामाच्या गावाला जायचं आहे फाटलेली कपडे होती नवीन कपडे नव्हते घालण्यासाठी गरिबी होती ना लेकरांना सोबत घेतलं आणि ती बहीण भावाच्या दारात आली आहे खूप मोठा मंडप टाकलेला होता मोठमोठी लोक आलेली होती आमदार खासदार मोठी मोठी लोकं आलेली होती लासहून अधिकारी लोक आलेली होती मोठ्या घरी दिली होती ना मुलगी आनंद झाला बहिणीला पाहून माझ्या भावाच्या मुलीचं लग्न एवढ्या उत्साहात होत आहे माझ्या भाचीचं लग्न एवढ्या उत्साहात होत आहे तेवढ्यात भाऊजाईनं ते नलमबाईला पाहिलं जसं कधी स्वतःची सख्खी बहीण आल्याच्या नंतर आनंद होत नाही तेवढा आनंद त्या ते भाऊजाईला झाला पहा का स्वतः सांगायची अहो ऐका ना तुमची एकुलती एक बहीण हो आई वडील निघून गेले तुमच्याशिवाय कोण नाही जगात तिला कधीतरी जा तिला भेटण्यासाठी पण यानं कधी ऐकलंच नव्हतं आणि एका बाईला बाईचं दुःख दुसऱ्या बाईलाच पडू शकत घट्ट बेठी मारली नणनबाई बरं झालं तुम्ही आल्यात आई दर्शन घेतलं झाला आल्या तुम्ही वाटलं होतं लग्नाला येताल की नाही पण आनंद झाला मला चला आतमध्ये अंगावरती फाटलेले चला आतमध्ये तुमच्यासाठी ना एवढी सुंदर साडी घेऊन ठेवली कसली साडी आणली होती पण विचार केला की जी मला साडी आणली ना ती माझ्या नंदीला देईल मी साडी देण्यासाठी जशी ननंदबाईला घेऊन निघाली भाऊजाई घेऊन निघाली पण तिकडनं भाऊ आला वाटलं होतं आता तरी आनंदाने एकदा ताई म्हणाल मला एकदा तरी आवाज देईल का ना तुरलेले होते, ना ना लो, लो होते या शब्दासाठी भावानं रागानं पाहिलं हाताला धरलं सांगितलं तुला कोणी सांगितलं होतं यायला भाऊजीने सांगा ऐका ना लोक पत्रिका देऊन तुमची बहीण नात्याचा भान ठेवलंय तिनं नाही ना सांगता सुद्धा तुमच्या द्वारात पोहोचलेत थोडीशी कदर करा तुम्ही भावानं हाताला धरून फरफटत ओढत नेलं जिथे गाईचा गोठा होता ना त्या गोठ्यामध्ये श्रीमंत फार गरीबी वाईट असते बा पैसा माणसाचे नाते तोडतो अंगावरती फक्त तो फाटलेली कपडे आहेत गळ्यामध्ये फुटका मनी नाही सोनं नाही अंगावरती एवढ्याच गोष्टीमुळे त्या बहिणीचा तिरस्कार व्हायचा का फक्त गरीबी आहे म्हणून गोठ्यात आणलं तिथे एक रूम होती त्या खोली मध्ये बंद केलं त्या लेखराला फडफड बोलत होता तुला कोणी सांगितलं होतं तुला सांगितलं होतं ना मोठ्या घरी माझी बहीण दिल, दिली मुलगी तुला यायला आमंत्रण त्यासाठी नव्हतं नाही तू आली आहेस गावातली एक बाई भेटली राधा कधी आली का आत्ताच आले काकू हुन का लाटून येत होता अंत करून मोकळ्या सा, करण्यासाठी आई नव्हती जवळ वाटत होतं होतोच आई मानव गळ्यात पडून सगळं दुःख सांगाव पण नव्हती सांगत कधी नाही सांगितलं भाऊ बोलत नाही मला नाही सांगितलं तिनं भावानं पत्रिका दिली नाही मला तिनं सांगितलंच नाही कधी की भावानं मला लग्नासाठी सुद्धा नाही बोलवलं त्या भावानं सांगावं तुमची सगळी व्यवस्था मी करतो त्या गोठ्यामध्ये बंद ठेवलं लोक येत होती लोक जेवण करत होती लोक जेवण करून जात होती उत्साहात लग्न पार पडलं आणि भावानं एकदा सांगितलं स्वाभिमानी होती गरीबी होती पण स्वाभिमानी बहीण होती एकदाच भावाला सांगितलं आनंदाने राहा भाऊजाईला सांगितलं आनंदात राहा तुम्ही माझ्या भावाचा संसार चांगला करा माझ्या भावाला सांभाळा बरं माझ्या भावानं भरपटत तोडत आणलेल्या लग्नात उभा राहायला सुद्धा संधी दिली नाही ना आज त्या भावाची काळजी तरी सुद्धा बहीण करते विचारत होते आई अगं कोण आहे तो माणूस कोण बोलत होता ग तुला नाही सांगितलं हाच आपला मामाय म्हणून नाही वाटलं ते मातेला दोन लेकरं सोबत घेतली ले। अण्णाचा कन्न पोटात टाकता ती आई लेकरांना घेऊन माहेरी निघून आली आल्याच्या नंतर ते आज घडलं ज्या भावानं माझा तिरस्कार केलाय तो पैसा ज्या भावानं मला तिरस्कार केलाय ती श्रीमंती पण आता फक्त श्रीमंत ऊन भावाला ही गरिबी नष्ट करून दाखवल्याशिवाय शांत नाही बसायचं ध्येय ठेवलं होतं त्या मातेनं रात्रंदिवस कष्ट केले कधी झोपच नव्हती त्या आईला रात्रंदिवस कष्ट केले दोन मुलांना एवढं शिकवलं एवढं शिकवलं की चार पाच वर्षाच्या नंतर दोन्ही मुलं क्लास वन अधिकारी झाले बोर्ड लागलेली होती आणि याच भावानं ती बोर्ड वाचली गाडी घेतली आणि बहिणीला भेटण्यासाठी आला ताई भाऊ का रक्षाबंधन आलंय मला भेटण्यासाठी मला राखी बांधण्यासाठी पैसा आल्याच्या नंतर बहिणीनं नकार नाही दिला एवढी वाईट ती नाही दिला तिनं येते म्हणून सांगितलं दोन भाऊ सोबत घेतले आणि दोन्ही मुलाला सोबत घेऊन भावाच्या दारात पोहोचली

भोजन ना त्या ताटामध्ये आणून ठेवलेलं होत बहिणीनं तेच ताट बाजूला ठेवलं सांगितलं दादा एक पाठ दे रे एक एक सांगितलं ताट जे ताट ना त्या पाटावरती गळ्यातलं पूर्ण सोनं काढलं दोन तीन किलो सोनं काढलं आणि ते सोनं ताटात ता मांडलं अगं ताई काय करतेस तू जेवण करायसाठी बोलवलं तुला दादा अरे याच सोन्यासाठी माझा तिरस्कार करत होता जास्पर प्रॉपर्टी साठी या फुटक्या म्हणण्यासाठी माझा तिरस्कार केला तू आज तुझी बहीण म्हणून नाही बोललो तू क्लास वन अधिकाऱ्याची एक आई म्हणून मी तुझ्या दारात आली तुझी बहीण म्हणून आलीच नाही त्यावेळेला तो भाऊ तिला नतमस्तक होतो हात जोडतोय ताई असं करू नको का हे नातं एवढं पवित्र आहे फक्त पैशासाठी प्रॉपर्टीसाठी या नात्याला कधी दूर नाही लोटलं पाहिजे का इच्छा असते त्या बहिणीची एक फक्त साडी सोळी पाहिजे असते काय मागते तुम्हाला प्रॉपर्टी नाही मागत कधी आणि कधी मागू शकत भावा ना नजर, ना नाही भावानं तेवढ्या प्रेमानं जर बहिणीला सांभाळलं ती कधी प्रॉपर्टी तुम्हाला मागणारच नाही कधीच नाही मागणार ज्या त्या वेळेला तिचा आदर सन्मान केला पाहिजे असं सध्याच्या काळात मुलीला वाटतंय आई वडील सोडून गेले की आपलं माहेर संपलं तीच आज गरज होत आली आहे तेच होत चाललंय माहेर संपल्यासारखं वाटतंय मुलीला का वाटतंय भाऊ आणि भाऊजाई व्यवस्थित सांभाळत नाहीत वाटत नाही त्यांना की आमच्या नंदिनी आमच्या बहिणीने आमच्या घरी यावं म्हणून नातं एवढं पवित्र आहे एवढं श्रेष्ठ आहे जेवढं आपण जपू ना तेवढं श्रीमंत हे नातं आहे आता फक्त जपता पाहिजे जेवढा आशीर्वाद तुम्हाला तुमची बहीण देईल ना जगात निस्वार्थ म्हणाला तेवढा आशीर्वाद कोणीच देऊ शकत नाही फक्त ते नातं जपता आलं पाहिजे एक सांगायचंय सध्याच्या काळात आपण पाहतो विचाराची गरज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येक जण घेतो पण छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराजांना देखील बहिणीचा आशीर्वाद होता एक स्त्री शक्ती सुती छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं पण त्याच्या पाठीमागे सुद्धा एका आईचा एका बाईचा हात होता स्वामी विवेकानंद घडले पण त्यांच्या पाठीमागे सुद्धा एका बाईचा हात होता मी सांगू माऊलीत ज्ञानोबाराय आज जगाला माहिती झाले आहेत पण मुक्ताबाई नजर नसताना तर कदाचित माऊली ज्ञानोबाराय आपल्याला मिळाले असते मुक्ताई तेवढ्याच महत्वाच्या आहेत भगवंताला कायम एकच प्रार्थना करायची देवा जेवढं निरागस मनानं आमच्या बहीण भावाचं नाताई नाही बाई बहीण भावाचं नातं कायम निस्वार्थ मनानं असंच टिकून राहू दे शेवटच्या श्वासापर्यंत आता टिकलं पाहिजे सध्याच्या काळात मुलांना सांगणं एक गरजेचं आहे बहिणीला काही देण्यासाठी गाडी देऊ नका एखाद्या दे वेळेला तिला साडी चोळी देऊ नका पण सध्याच्या काळात भावानं फक्त बहिणीला एकच द्यावं कुठेही कोणतंही संकट येऊ द्या जगामध्ये रात्री फिरत असताना मध्यरात्र असू द्या किंवा दिवसा असू द्या अरण्यात असू द्या किंवा कुठेही असू द्या एखादी स्त्री तुमच्या डोळ्यासमोर दिसली ना तुम्हाला ती फक्त तुमची आणि तुमची बहीणच वाटली पाहिजे एवढं जरी केलं तरी फार झालं कारण सध्या फक्त मुलीवरती जास्त रोष घेतला जातो मुलगी कुठे जाते मुलगी अशी वागते मुलगी अशी वागते सगळा दोष फक्त मुलीला देऊन चालत नाही मुलगा चांगलाच आहे सगळेच वाईट नाहीत पण पुरेपूर मुलं सगळेच चांगले आहेत असं अजिबात नाही सगळ्याच मुली वाईट आहेत असंही नाही मुलाकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे मुलीकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे आता कधी कधी लोक सांगतात का रात्री सातच्या अगोदर मुलगी घरात येते की नाही हे काळजी घेणं काळाची गरज आहे पण तेवढ्याच महत्वाचं हे देखील आहे कोणतं की तुमचा घरातला मुलगा सातच्या नंतर बाहेर नेमकं जातोही कुठे त्याचे विचार काय आहेत त्याची संगती काय आहे तो वागतो काय तो, का तो राहतो कोणाच्या सोबत याची देखील विचारपूस करणं ही सुद्धा काळाची गरज आहे फक्त मुलीकडेच नाही मुलीनं ना काही वाईट केलं नाही आपलं तिच्याकडेच लक्ष देण्यापेक्षा मुलीकडे तर लक्ष द्यावंच शंभर टक्के लक्ष दिलंच पाहिजे पण तेवढ्याच विश्वासानं मुलाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की आपला मुलगा नेमका करतो काय म्हणून सुंदर अशा भाव बहिणीसाठी एक म्हंटल जात पहा सोनियाच्या ताटी ओझ उजळल्या ज्योती ओवाळी ते भावराया रे वेडा बहिणीची ही माया पण इथे उपस्थित असलेल्या गावातील म्हणजे सर्व भावंडांना आज रक्षाबंधनाच्या रक्षा, रक्षा पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा